तुम्ही सगळ्यांनी हमराज चित्रपट बघितला असेल जुना. त्या चित्रपटामधली जी अभिनेत्री होती तिचं नाव आहे vimi. आता या पहिल्या चित्रपटामुळे ती सुपरस्टार झालेली होती. अत्यंत सुंदर अशा पद्धतीची ती अभिनेत्री होती. पण हीच अभिनेत्री ज्यावेळेस ती मरण पावली होती त्यावेळेस चहाच्या हातगाडीवरती नेऊन तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. दुर्दैवी अशा पद्धतीचा हिचा शेवट झालेला होता. तीच घटना आज आपल्याला बघायची आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे पंजाबमध्ये. पंजाब या ठिकाणचं जालंधर आहे आणि या ठिकाणी एकोणीसशे त्रेचाळीसच्या सुमारास विमीचा एका श्रीमंत घरामध्ये जन्म झालेला होता. घरची अत्यंत श्रीमंती होती, प्रचंड पैसा होता, धनदौलत होते आणि विमीसुद्धा दिसायला अत्यंत देखणी सुंदर होती. ज्यावेळेस ती तरुणपणात आली त्यावेळेस तिची ओळख कलकत्ता या ठिकाणचे प्रसिद्ध उद्योगपती आहेत त्यांचा मुलगा शिव अगरवाल याच्याबरोबर ती झाली आणि मग या दोघांनी एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले. नंतर मग त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. आता शिव अगरवाल हे सुद्धा एक मारवाडी व्यावसायिक होते आणि त्यांना vimi आवडली, विमीला ते आवडले, प्रेमसंबंध निर्माण झाले. त्याच्यानंतर मग यांनी घरच्यांना सांगितलं, नेहमीप्रमाणे घरच्यांनी यांना विरोध केला. मग घरच्यांच्या विरोधाला न जुमानता यांनी लग्न केलं आणि आता vimi vimi Shiv Agarwal झालेली होती. आता ती लग्न झालं, कलकत्त्याला गेली, त्या ठिकाणी ती राहायला लागली. त्यानंतर तिला दोन मुलं झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. पतीचा उद्योग होता, पत्नी गृहिणी होती. सगळं काही आनंदाने, सुखाने, समाधानाने सुरू होतं. पण हा उद्योगपती पती जो आहे त्याचं अनेक सेलिब्रिटींबरोबर ती मैत्रीचे संबंध असायचे. आता शिव जे आहेत ते अनेक पार्ट्यांना जायचे. आता कसं आहे, पैशावाले असतील तर मग त्यांना त्या फिल्मी पार्ट्या वगैरे वगैरे असं सगळं चालायचं आणि त्याच्यामुळे ते पार्ट्यांना जायचे आणि त्यांची पत्नी अत्यंत सुंदर देखणी होती, त्यामुळे त्यांच्या बायकोला म्हणजे स्वतःच्या बायकोला पण ते घेऊन जायचे. आता एकदा काय झालं, कलकत्ता या ठिकाणी पतीबरोबर ती vimi जे आहेत ते एका पार्टीला गेलेल्या होत्या, फिल्मी पार्टीला गेल्या होत्या. आता त्या पार्टीमध्ये संगीत दिग्दर्शक रवी जे आहेत ते आले होते. त्यांनी vimi यांना बघितलं. आता रवी यांनी त्या त्यांचं जे सौंदर्य होतं विमींचं ते बघितल्यानंतर ते भावलं त्यांना आणि त्यानंतर मग त्यांनी त्यांना विचारलं, म्हटले की मॅडम तुम्ही चित्रपटात काम का करत नाही? त्यावेळेस मग vimi यांनी सांगितलं की बाबा मी दोन मुलांची आई आहे आणि मला चित्रपटात कोण काम देईल? आता माझी इच्छा तर आहे चित्रपटात काम करायची, पण मला काम कोण देणार? आता याच्यानंतर मग ते जे संगीतकार आहेत रवी यांनी vimi आणि vimi यांचा पती शिव या दोघांनाही मुंबईला बोलवलं आणि br chopra यांना भेटवलं. आता br chopra जे आहेत ते हमराज या चित्रपटासाठी एक नवीन चेहरा शोधत होते. आता त्यांनी अनेक मुलींची ऑडिशन वगैरे घेतलेली होती, पण काही त्यांना ते मुली पटलेल्या नव्हत्या. पण त्यांनी विमीला पाहिलं आणि पहिला चित्रपट हमराज याची ऑफर vimi यांना दिली.
आता ही बातमी vimi यांच्या सासरच्या मंडळींना कळली की आपली सुनबाई पिक्चरमध्ये काम करणार. त्याच्यानंतर मग त्या घरच्यांनी परत विरोध केला, नाही नाही आपली आपलं खानदान कसलं आहे आणि आपण काही पिक्चरमध्ये काम करायचं नाही. पण ही गोष्ट विमीला पटली नाही, नवऱ्यालाही पटली नाही आणि त्यामुळे त्यांनी चित्रपट स्वीकारला. आता चित्रपटात काम करायचं हे कळल्यानंतर मग त्या तिच्या सासू सासऱ्यांनी यांना घराच्या बाहेर काढलं, मालमत्तेतून बेदखल केलं होतं, घरातनं हाकलून दिलेलं होतं आणि आता घर चालवण्याची पूर्ण जबाबदारी बायकोवरती येऊन पडली होती. आणि एकोणीसशे सदुसष्ट साली चित्रपट प्रदर्शित झाला हमराज. या चित्रपटामधून vimi यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश केला. त्यांच्याबरोबर ती राजकुमार होते, सुनील दत्त होते आणि मुमताज होत्या, हे मुख्य भूमिकेमध्ये होते. आणि या सगळ्यांमध्ये सर्वाधिक लक्षात राहिल्या त्या vimi. Vimi यांचा अभिनय, vimi यांचं सौंदर्य आणि त्या एका चित्रपटामधून रातोरात त्या फिल्मस्टार बनलेल्या आहेत, सुपरस्टार बनलेल्या आहेत. आणि त्याच्यामधली गाणी जी होती तीसुद्धा प्रचंड हिट झालेली होती. तुम अगर साथ देने का वादा करो, ना मोह छुपाने छुपा के जाओ किंवा नीले गगन के तले, किसी पत्थर की मूरत से, अशा पद्धतीची गाणी जी आहेत ती प्रचंड गाजली होती. आणि पहिल्या चित्रपटानंतर vimi यांना साईन करण्यासाठी त्यांच्या घराच्या बाहेर दिग्दर्शकांची आणि निर्मात्याची रांग लागलेली होती. आता हमराज चित्रपटानंतर vimi यांची सगळीकडे चर्चा सुरू झालेली होती. नंतर तिकडले जे त्यावेळेसचे जे मॅगझिन होते त्यांच्या कव्हर पेजवरती सुद्धा vimi यांचा फोटो आलेला होता. आणि त्यावेळेस म्हणजे कव्हर पेजवरती फोटो येणं वगैरे ही फार मोठी गोष्ट होती. आणि त्याच्यावरती फोटो येण्यासाठी मोठमोठ्या अभिनेत्री इतक्या वर्षे काम करत होत्या तरी त्यांना जे जमलं नाही ते विमीला जमलेलं होतं आणि रातोरात त्या मोठ्या स्टार बनलेल्या होत्या. आता हमराजनंतर त्यांनी मग अशोक कुमार यांच्याबरोबर ती आबरू नावाचा चित्रपट केला. निरू निरूपा रॉय किंवा पृथ्वीराज कपूर यांच्याबरोबर ती नानक नाम जहाज हाही चित्रपट केला. शशी कपूर यांच्याबरोबर पतंगा, वचन हे चित्रपट केले. जया बच्चन आणि धर्मेंद्र यांच्याबरोबर ती गुड्डी या चित्रपटात पण एक छोटीशी भूमिका त्यांनी केलेली होती. आता त्या काळामध्ये vimi ज्या आहेत त्या प्रत्येक चित्रपटासाठी तीन लाख रुपये मानधन घ्यायच्या आणि हमराज या चित्रपटानंतर त्या ज्या सुपरस्टार झाल्या होत्या त्यामुळे त्यांना मोठमोठे निर्माते, दिग्दर्शक हे ऑफर घेऊन येत होते. आता यावेळेस एवढ्या सगळ्या लोकांच्या ऑफर येतात, एवढी सगळी प्रसिद्धी मिळाली होती आणि लाखो करोडो चाहते झालेले होते, एवढं सगळं होतं. आणि त्याच्यामुळे पती जो आहे तो आता त्या बायकोचा मॅनेजर बनलेला होता आणि तो पती त्या बायको बायकोसाठीच्या ऑफर वगैरे घ्यायचा. आता या सगळ्या काळामध्ये या अभिनेत्रीनं br chopra यांच्याबरोबर ती तीन चित्रपटांचा करार केला होता. आणि आता पती जो आहे तो सेक्रेटरी बनलेला होता आणि त्या पतीनं बायकोच्या कामामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली होती. आता vimi आणि तिच्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये हे सगळं यश गेलेलं होतं. त्यांना असं वाटत होतं की हा जो चित्रपट चालला किंवा हा जो चित्रपट गाजला तो फक्त आपल्यामुळे गाजलेला आहे.
आणि त्याच्यामुळे आता त्यांना असं वाटत होतं की आपल्याला आता बाकीचे चित्रपट येत आहेत आणि ते चित्रपट स्वीकारायचे, पण आपल्याला ते स्वीकारता येणार नाही कारण आपण ह्यांच्याबरोबर करार केलेला आहे. आणि त्याच्यामुळे मग बी आर चोप्रा यांच्याकडचा करार जो आहे पुढच्या दोन चित्रपटांचा तो आपल्याला करार रद्द करायचा आहे. आता रद्द कसा करायचा? मग त्यांनी बी आर चोप्रा यांना मुद्दामून त्रास द्यायला सुरुवात केली. म्हणजे पहिला चित्रपट आपल्यामुळे चालला अशा भ्रमामध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या निर्मात्या दिग्दर्शकाला त्रास द्यायला सुरुवात केली होती. आणि मग त्यांच्या चित्र म्हणजे ज्यावेळेस बी आर चोप्रा यांच्या चित्रपटाचं चित्रीकरण होतं दुसऱ्या चित्रपटाचं, त्यावेळेस मग आउटडोर आउटडोअर शूटिंग होतं आणि त्यावेळेस त्या पतीनं आणि ह्यांनी सांगितलं, म्हटलं आम्ही आउटडोअर शूटिंगला येणार नाही, म्हणजे तुमचा पहिलाच चित्रपट आलेला आहे आणि तोही त्यांच्यामुळेच आलेला आहे आणि त्यांनाच त्यांनी सांगितलं की आम्ही आउटडोअरला येणार नाही. आता ही गोष्ट बी आर चोप्रांना कळली. त्याच्यानंतर ते त्यांच्याकडे घरी आले. घरी आल्यानंतर त्यांना समजावून सांगितलं की बाबा आपला करार आहे आणि कराराप्रमाणे तुम्हाला यावं लागेल. पण यांना तो करार मोडायचा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्याबरोबर वाद घालायला सुरुवात केली आणि अखेर शेवटी बी आर चोप्रा यांनी त्यांचा करार मोडला किंवा करारातून त्यांना मुक्त केलं. म्हणजे ज्या माणसानं आपल्याला पहिली संधी दिली होती, ज्या माणसानं आपल्याला रातोरात स्टार बनवलेलं होतं, त्याच्याबरोबरच वाद घातला गेला, त्यालाच दुखावलं गेलं आणि पैशासाठी त्याच व्यक्तीची साथ सोडली गेली आणि याची नंतर भयंकर अशी किंमत या मंडळींना भोगावा लागलेली होती. आता हमराज चित्रपट झाला, त्याच्यानंतर vimi यांनी साधारणपणे दहा चित्रपट केले होते. आता आबरू या चित्रपटामध्ये त्यांच्याबरोबर ती दीपक कुमार पण होते, पण हा चित्रपट काही जास्त चालला नाही. आपसे हुआ प्यार, जिन्हे हम भूलना चाहे ही गाणी त्याच्या म्हणजे गाणी मात्र गाजलेली होती. त्यानंतर शशी कपूर यांच्याबरोबरचे दोन चित्रपट होते, त्याच्यामध्ये थोडा रुक जाएगी तो तेरा क्या जाएगा हे गाणंसुद्धा गाजलेलं होतं. पण गाणी गाजत होती, पण बॉक्स ऑफिसवरती मात्र चित्रपट गाजलेले नव्हते. आणि त्याच्यामुळे म्हणजे त्या काळामध्ये मग पतंगा एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आला, कही आर कही पार एकोणीसशे त्याच काळामध्ये एकोणीसशे एकाहत्तरमध्येच आला, वचन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये आला आणि हे बहुतेक सगळे फ्लॉप झालेले पिक्चर होते. आणि त्या निर्माते जे होते त्या निर्मात्यांना घरदार विकायची वेळ आली होती. आता हे लोक जे होते, हिचा हिट चित्रपट झाला म्हणून तिच्याकडे आले होते, पण तिच्या एकामागून एक एकामागून एक असे फ्लॉप चित्रपट यायला लागले आणि त्याच्यानंतर मात्र लोक हिला घाबरायला लागले की अरे हिला जर चित्रपटात घेतलं, ही जर आपल्याकडं आली तर आपला चित्रपट डब्यात जातो आणि आपल्याला भिकेला लागायला लागतं. आणि हिनं बी आर चोप्रा यांच्यासारख्या माणसालासुद्धा धोका दिला आहे, त्याच्यामुळे आपल्यालाही ही धोका देईल आणि त्याच्यामुळे मग कुणीच तिच्याकडे चित्रपट घेऊन यायला तयार नव्हते. मग आता ह्यांनी करायचं काय, कारण ही अभिनेत्री होती आणि आता तिला कोणीच चित्रपट देत नव्हते आणि तिला काही छोट्या मोठ्या भूमिका यायला लागलेल्या होत्या, पण त्या स्वीकारू शकत नव्हती कारण ती मोठी अभिनेत्री होती आणि घरच्यांनी घराच्या बाहेर काढलेलं होतं, संपत्तीतून बेदखल केलेलं होतं आणि त्याच्यामुळे ह्या मंडळींनी घरातनं बाहेर पडताना अभिनेत्री म्हटल्यानंतर आणि पती म्हणजे अभिनेत्रीचा पती, त्याच्यामुळे शायनिंग मारत घरातनं बाहेर पडले होते, त्यामुळे त्यांना घरी पण जाता येईना.
आता याच्यामुळे मग यांनी काय केलं, म्हटले आता आपण दुसरा व्यवसाय करू. त्यानंतर मग कलकत्ता या ठिकाणी vimi टेक्स्टाईल नावाची कंपनी त्यांनी सुरू केली. कंपनी सुरू केली, काही दिवस ती चालली, नंतर ती कर्जामध्ये बुडाली आणि ती बुडाली. त्याच्यात लावलेले जे पैसे होते ते पैसे पण बुडाले, ते बुडाले, पिक्चर बुडाले, कंपनी बुडाली, पैसे संपले आणि ह्यांचं करिअर पण बुडालं. आणि अगोदर ते आलिशान बंगल्यामध्ये राहत होते, आता कुपोषित बंगल्यामध्ये म्हणजे फ्लॅटमध्ये राहायला लागले होते आणि उधळपट्टी चालूच होती, आर्थिक संकट वाढत होतं. आणि या सगळ्यामध्ये मग तो पती जो आहे शिव, यांना दारूचं व्यसन लागलं. आता दारू प्यायला लागला नवरा, बायकोला मारहाण करायला लागला नवरा. आता सगळं वारं फिरलेलं होतं आणि अगोदर बी आर चोपडांसारख्या माणसाला नडणारा आणि भिडणारा पती जो आहे तो आता बायकोला म्हणायला लागला की तू A grade, B grade, C grade कोणत्याही निर्मात्याबरोबर ती काम कर, कुठल्याही पिक्चरमध्ये काम कर, पण चार पैसे घेऊन ये. आता ह्याच्यावरून नवरा बायकोत भांडण व्हायला लागलं. एवढ्या मोठ्या दिग्दर्शका निर्मात्याबरोबर आपण भांडण केलं आणि आता आपण ए ग्रेड आणि सी ग्रेड आणि बी ग्रेड लोकांच्या बरोबर ते काम करायचं. त्याच्यामुळे मग असं झालं की नवरा बायकोमधली भांडणं वाढायला लागली. आता याच काळामध्ये ही जी पत्नी आहे ती पत्नी जॉली नावाच्या एका ब्रोकरबरोबर ती निर्मात्याबरोबर ती संबंधामध्ये गेली किंवा त्याच्या प्रेमात पडली. आता प्रेमात पडणं म्हणण्यापेक्षा ही त्याच्या पैशाच्या प्रेमात पडली आणि तो हिच्या सौंदर्याच्या प्रेमात पडला. आणि हिनं मग आपल्या नवऱ्याचं घर सोडलं, म्हणजे लग ज्याच्यावर प्रेम केलं होतं, लव्ह मॅरेज केलं होतं त्याला सोडलं आणि जॉलीबरोबर ती निर्मात्याबरोबर ती ती राहायला लागली. जी गोष्ट टिकणारी नाही त्या पायावरती यांचे संबंध रिलेशन उभे होते. त्यामुळे काही दिवसातच ह्या ठिकाणी जॉली जो आहे तो भिकेला लागलेला होता आणि तो सुद्धा कंगाल झालेला होता. आता शेवटी घरामध्ये तणाव निर्माण झाला, गरिबी आली, नंतर नवरा नवरा नवऱ्याला सोडलं, घरदार सोडलं, मुलं बाळं जवळ नव्हती, कुठलं सासरचे नाही जवळ, माहेरचे जवळ नाही, कुठलेच काही नाही. त्याच्यामुळे ही जी अभिनेत्री आहे त्या अभिनेत्रीला दारूचं व्यसन लागलं. त्यावेळेस तिचं वय तीस पस्तीस वर्षाचं होतं. विचार करा, तीस पस्तीसाव्या वर्षी ही अशा पद्धतीनं दारू प्यायला लागली होती. आणि दुसरीकडे तिला आता नवऱ्यापासून घटस्फोट पाहिजे होता, त्याच्यासाठी तिनं कोर्टामध्ये केस पण केली होती. आता एकदा ही कोर्टामध्ये गेली होती, आता दारू बिरू पिलेलीच होती. त्यावेळेस संगीतकार रवी भेटले. आता हेच संगीतकार रवी होते ज्यांनी काही काळापूर्वी तिला ब्रेक दिलेला होता, सिनेमात आणलेलं होतं. आता ज्यावेळेस ते रवी भेटले त्यावेळेस ही मोठमोठ्यानं रडायला लागली आणि आपली सगळी कर्मकहाणी ती त्यांनी म्हणजे ती त्यांना सांगितली. आणि त्यावेळेसही ही नशेमध्येच असताना सांगितली आणि त्यावेळेस तिचा प्रियकर जॉली जो आहे तो सुद्धा तिथं उपस्थित होता. आता यावेळेस रवी यांनी तिला धीर दिला की मी तुझ्या नवऱ्याशी बोलतो, असं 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 सगळं त्यांचं बोलणं झालं. धीर दिला, बाबा तू काळजी करू नको, मी आहे. आणि नंतर रवी जे आहेत ते संगीताच्या मैफिलीसाठी बाहेर देशामध्ये दौऱ्यावरती गेले आणि ते ज्यावेळेस परदेशातनं बाहेर आले त्यावेळेस नि ही जी vimi आहे ती या जगामध्ये नव्हती.
असो, आता या मधल्या काळामध्ये हिची अवस्था अत्यंत बिकट झालेली होती. म्हणजे साधं दारू प्यायलासुद्धा तिच्याकडे पैसे नव्हते. तिनं गावठी दारू प्यायला सुरुवात केली होती आणि ते ते प्यायलासुद्धा हिच्याकडे पैसे नसायचे आणि प्रेमी आणि ती दोघंही भिकेला लागलेले होते. म्हणजे कालपर्यंत ज्या निर्मात्यांच्या समोर ती तोऱ्यामध्ये असायची, आता ती त्याच निर्मात्यांच्या बेडवरती जायला लागली होती, त्यातून चार पैसे मिळवायला लागली होती. आणि एवढे करूनसुद्धा तिचा जो प्रियकर आहे ज्वाली, तो तिचा छळ करत होता. त्याच्यामुळं मग त्या विमीनं ज्वालीबरोबरचे संबंधसुद्धा तोडून टाकलेले होते. आणि तोपर्यंत ही मात्र दारूच्या पूर्ण आहारी गेलेली होती. करिअर गेलेलं होतं, व्यवसाय गेलेलं होतं, सगळं उद्ध्वस्त झालेलं होतं. आणि आता कालपर्यंत सवय होती फोटो, फोटोग्राफर, लाईमलाईट वगैरे वगैरे ह्याच्यापासून, पण आता ती एकटी आयुष्य जगत होती. हळूहळू ती आजारी पडायला लागली होती. शेवटच्या काळात कुणीही तिच्याजवळ नव्हतं, पती नव्हता, मुलं नव्हती, कुणीही तिच्याशी संबंध ठेवले नव्हते. आणि वयाच्या चौतीसाव्या वर्षी दारू पिऊन हिचं यकृत जे आहे ते पूर्णपणे निकामी झालेलं होतं आणि आजारांवरती उपचार करण्यासाठी सुद्धा तिच्याकडे पैसे नव्हते. कसेबसे जॉलीनं तिला मुंबईमधील नानावटी हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलच्या जनरल वॉर्डमध्ये तिला टाकलं आणि तो तिथून निघून गेला. त्याच्यानंतर ही बेवारस म्हणून तिच्यावरती उपचार सुरू झाले आणि बावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी विमीचा मृत्यू झाला. आता रुग्णालयात दाखल जा झाल्यानंतर ती खूप म्हणजे कसं असतं, एखादी सेलिब्रिटी आहे, एखादी अभिनेत्री आहे, तिच्यावर उपचार चाललेत, लगेच वर्तमानपत्रात बातम्या वगैरे वगैरे, पण अशी कुठंही बातमी आली नाही. वर्तमानपत्राला सोडून द्या, कुटुंबियांना पण माहीत नाही, मित्रमंडळींना पण माहीत नाही, अशी बिकट अवस्था हिची झालेली होती. आणि त्याच्यानंतर आता तिचा मृत्यू झाला आहे. त्याच्यानंतर आता तिला स्मशानभूमीत न्यायलासुद्धा कुणी नव्हतं, खांदा द्यायला तर विशेष सोडून द्या. आता ही गोष्ट ज्वालीला कळली की बाबा आता त्याची प्रेयसी मरण पावलेली आहे. मग त्यानं थोडीशी माणुसकी दाखवली आणि तिच्यावर अंत्यसंस्कार करण्याची त्यानं तयारी दाखवली. आता त्यावेळेस त्याच्याकडे पैसे नव्हते, आता हिच्यावर कसे अंत्यसंस्कार करायचे, काय काय गोष्टी लागणार ना. त्यावेळेस त्या ठिकाणी एक चहा विक्रेता होता, तर त्याच्या हातापाया पडला आणि त्याला म्हटलं की तुझी जरा वेळ गाडी दे, मी फक्त ते बॉडी त्याच्यामध्ये घेऊन जातो आणि त्याच्यावर अंत्यसंस्कार करतो. आणि चहाची टप म्हणजे गाडी जी असते ना तसली हातगाडी, त्या हातगाडीवरती तिला स्मशानभूमीत नेण्यात आलं आणि तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. म्हणजे त्यावेळेस ना तिचा पती होता, ना मुलं होती, ना सासरे होते, सासरचे होते, ना माहेरचे होते. त्यावेळेस फक्त आजूबाजूचे जे लोकं होते त्याच्यामध्ये फक्त नऊ लोकं होते, त्याच्यामध्ये काही एक दोन हे चित्रपटसृष्टीशी निगडीत होते. आता त्यांच्यासमोर हिच्यावरती अंत्यसंस्कार झाले. अशा पद्धतीनं ही विमीची कर्मकहाणी होती. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? रातोरात मिळालेलं यश हे रातोरातच जातं आणि त्यामुळे आपण जे स्ट्रगल करतो, आपण जे कष्ट करतो, आपण जे मेहनत करतो, ती मेहनत ही आपल्याला यश मिळवण्यासाठी, अपयश पचवण्यासाठी आणि यश टिकवण्यासाठी मदत करते, हे लक्षात राहू द्या. दुसरी गोष्ट, ज्याने आपल्याला संधी दिली, ज्यानं आपल्यावर विश्वास ठेवला, त्या व्यक्तीचा कधीही विश्वासघात करू नका. तिसरी गोष्ट, श्रीमंती, पैसे, प्रसिद्धी आल्यानंतर काही लोक माज करतात आणि तोच माज नंतर त्यांना व्याजासकट परत करावा लागतो. आणि त्याच्यामुळे गरिबी आलं तर लाजू नका आणि श्रीमंती आली तर माजू नका. तर श्रीमंतीमध्ये जर तुम्ही चा-, चांगल्या पद्धतीनं राहिले, पाय जमिनीवर ठेवले तर गरिबी येऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण नेहमी सांगतोय, जे जे आपल्या डी एस डीला पाहतायत त्या प्रत्येकानं आपल्या भविष्याची तरतूद करूनच ठेवा बाबा, कारण येणारा काळ आणि येणारी लोकं ही भरोसा ठेवण्याच्या पात्रतेची नसणार आहेत, जी पाठीमागेही नव्हती भविष्यातही नसतील. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःचं भलं कशात याचा विचार करून स्वतःची तजवीज करून ठेवा. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आणि आपल्या डी एस डीमधून आपण ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो, माहिती देण्याचा प्रयत्न करतो आणि काहीतरी सांगण्याचा आणि एक चांगला मार्ग दाखवण्याचाही प्रयत्न करतो. याबद्दलही तुम्हाला काय वाटतं ते पण आम्हाला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.